नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, 2023 वर्ष संपत आलेलं आहे आणि या महिन्यामध्ये शासनाने भरपूर असे मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण या महिन्यामध्ये महत्त्वाचे जे काही मंत्रिमंडळ निर्णय आहेत ते नक्की कोणकोणते आहेत, योजना कोणत्या असतील, निवृत्तीवेतन वाढ आहे, अंगणवाडीच्या संदर्भात आहे, घरे विक्रीच्या संदर्भात आहे, तर हे निर्णय तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण हेच निर्णय नक्की काय आहेत, नक्की काय लाभ मिळणार आहे, अर्थसहाय्य काय भेटणार आहे, काय काय योजना आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता 19 डिसेंबर 2023 रोजी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये राज्यातील सर्व मिनी अंगणवाडींचे श्रेणी संवर्धन होणार आहे, ज्यामध्ये एकात्मिक बाल विकास सेवेतील सर्व 13,011 मिनी अंगणवाडी केंद्रांमध्ये श्रेणीवर्धन करण्यास मंत्रिमंडळाची बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. या अंगणवाडी केंद्राकरिता प्रत्येक एक याप्रमाणे 13,011 मदतनीसांची पदे देखील भरण्यात येणार आहे. म्हणजे अंगणवाडीमध्ये सुद्धा भरती इथे निघणार आहे. प्रत्येक 25 अंगणवाडी केंद्रांसाठी मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका अशी एकूण 520 पदे निर्माण करण्यात येणार आहे. अंगणवाडी मदतनीसांना साडी व गणवेशांकरिता रक्कम, त्याचप्रमाणे औषधोपचारांचे साहित्य संच दिले जाणार आहेत. या श्रेणीवर्धनासाठी 116 कोटी 42 लाख रुपये खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढील जो निर्णय आहे जो 19 डिसेंबर 2023 रोजी घेण्यात आलेला आहे. अतिवृद्ध निवृत्तीवेतनधारकांच्या वेतनात भरीव वाढ करण्यात येणार आहे. शासकीय सेवानिवृत्ती झालेला अधिवृद्धांच्या निवृत्ती वेतनामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्यामध्ये 80 ते 85 वर्षाच्या शासकीय निवृत्ती वेतनधारकांना मूळ वेतनात 20% वाढ होणार आहे. 85 ते 90 वयोगटातील निवृत्ती वेतनधारकांना 30% वाढ होणार आहे. 90 ते 95 वर्ष वयोगटातील निवृत्ती वेतनधारकांना 80% वाढ होणार आहे. 95 ते 100 वर्ष वयोगटातील निवृत्ती वेतनधारकांना 50% वाढ होणार आहे आणि 100 वर्षावरील निवृत्ती वेतनधारकांना 100% वाढ होणार आहे. आणि हा जो निर्णय आहे 1 जानेवारी 2024 पासून म्हणजेच नवीन वर्षात जो आहे तो अंमलात येईल. यासाठी दरमहा 15 कोटी रुपये इतका अतिरिक्त खर्च सरकार उचलणार आहे. त्यानंतर पुढील जो निर्णय आहे तो 7 डिसेंबर 2023 रोजी घेण्यात आलेला आहे. परिवीक्षा व अनुरक्षक संघटनेतील कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना. महाराष्ट्र राज्य परिवीक्षा व अनुरक्षक संघटनेतील कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. अनाथ असतील, निराधार असतील, बाल गुन्हेगार असतील, भटके भिक्षेकरी, रस्त्यावरील बालके असतील, अशा उपेक्षिलेल्या, नाकारलेल्या स्वीकारून त्यांची काळजी घेण्याचे काम परिवीक्षिका व अनुरक्षक संघटना करते आणि या संघटनेच्या वेतनांसाठी 100% अनुदान शासनाकडून देण्यात येणार आहे. आणि या वर्ग 3 व 4 मधील पदांना पदोन्नती संधी नसल्याने अनेक कर्मचारी एकाच पदावर कार्य करत आहेत. त्यामुळे 12 व 24 वर्षानंतरच्या लाभाची आश्वासने प्रगती योजना देण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. यासाठी 20,28,000 इतक्या निधीच्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढील जो निर्णय आहे तो 14 डिसेंबर 2023 रोजी घेण्यात आलेला आहे. यात्रास्थळे असतील, तीर्थक्षेत्रांच्या विकासासाठी आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर योजना आहे. ग्रामीण भागातील यात्रास्थळे आणि तीर्थक्षेत्राचा विकास कार्यक्रम आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने राबवण्यास मंत्रिमंडळाची मान्यता दिलेली आहे. सध्या ग्रामीण भागातील यात्रास्थळांच्या विकासासाठी विशेष कार्यक्रम ही योजना यापुढे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यात्रास्थळ योजना या नावाने राबवण्यात येऊन सध्याची जी काही 2 कोटी रुपयाची मर्यादा आहे ती 5 कोटी रुपयापर्यंत करण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी विशेष कार्यक्रम ही योजना यापुढे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजना या नावाने राबवण्यात येणार आहे. सध्याची 5 कोटीची मर्यादा 25 कोटी रुपये इतकी करण्यात येणार आहे. यानंतर पुढील जो निर्णय तो 19 डिसेंबर 2023 रोजी घेण्यात आलेला आहे. झोपडपट्टी पुनर्वसनातील ज्या काही सदनिका आहेत, जे काही घरं आहेत ते 5 वर्षानंतर आता तुम्ही विक्री करू शकता. झोपडपट्टी पुनर्वसन जिथे जिथे झालेलं आहे या योजनेतील लाभार्थ्यांना 5 वर्षाच्या कालावधीनंतर त्यांची सदनिका किंवा गाळा विकण्यास परवानगी देण्याचा निर्णय हा मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेला आहे. सध्या ही कालमर्यादा 10 वर्षाची आहे. त्या अनुषंगाने झोपडपट्टी पुनर्वसन अधिनियमात सुधारणा करण्यात येणार आहे. मंत्रिमंडळ उपसमितीच्या शिफारशीनुसार पात्र लाभार्थ्यांच्या त्यांच्या पुनर्वसन सदनिका किंवा गाळ्याचा ताबा मिळाल्यापासून 7 वर्षाच्या कालावधीनंतर ती विकण्याची परवानगी दिली होती. 7 वर्षाची परिस्थिती तरतूद कमी करून आता 5 वर्ष करण्याबाबतची मागणी होत असल्याचा हा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील जो मंत्रिमंडळ निर्णय आहे तो 7 डिसेंबर 2023 रोजी घेण्यात आलेला आहे. पीडित महिला असतील, बालकांसाठी आता सुधारित मनोधैर्य योजना ही राबवण्यात येणार आहे, ज्यामध्ये बलात्कार, लैंगिक अत्याचारास बळी पडलेल्या महिला आणि बालकांना अर्थसहाय्य व त्यांचे पुनर्वसन करण्यासाठी सध्याच्या मनोधैर्य योजनेमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सध्याच्या मनोधैर्य योजनेचे ॲसिड हल्ल्यातील पीडितीला अर्थसहाय्य दिले जाते. मात्र आता पेट्रोल, डिझेल, रॉकेल, स्वयंपाकाचा गॅस अशा ज्वालाग्रही पदार्थाच्या हल्ल्यातील महिलांना देखील अर्थसहाय्य मंजूर करण्यात येणार आहे. अनैतिक व्यापार प्रतिबंधनासाठी पोलीस धाडीतून सुटका करण्यात आलेल्या 18 वर्षाखालील पीडितेस देखील मनोधैर्य योजनेचा लाभ मिळणार आहे. पीडितांचे पुनर्वसन तसेच व्यवसाय प्रशिक्षण देण्यात येणार आहे. सुधारित मनोधैर्य योजनेसाठी 1 कोटी 93 लाख रुपये इतका निधीची मान्यता देण्यात आलेली आहे.
सुधारित मनोधैर्य योजनेमध्ये पीडितांना खालीलप्रमाणे काय अर्थसहाय्य मंजूर करण्यात आलेले आहे, ते अर्थसहाय्य नक्की काय आहे ते पहा. बलात्काराच्या अत्याचारात गंभीर इजा झाल्यास किंवा मृत्यू झाल्यास 10 लाखापर्यंतचं व बलात्काराच्या इतर प्रकरणात 3 लाखापर्यंत अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. ज्यामध्ये पोस्को अंतर्गतही बलात्कार वरील लैंगिक अत्याचार प्रकरणेही गंभीर इजा झाल्यास किंवा मृत्यू झाल्यास 10 लाखापर्यंत व बलात्काराच्या इतर प्रकरणे 3 लाखापर्यंत अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. ॲसिड हल्ल्यात चेहरा विद्रूप झाला किंवा कायमचे अपंगत्व जर झालं तर 10 लाखापर्यंतचं ॲसिड हल्ल्यात इतर प्रकरणात 3 लाखापर्यंत अर्थसहाय्य देण्यात आले आहे. ज्वालाग्रही किंवा ज्वलनशील पदार्थांच्या हल्ल्यातील पीडितांना सुद्धा विद्युतपत्ता आल्यास किंवा कायमचे अपंगत्व जर आले तर 10 लाखापर्यंतचं आहे आणि ॲसिड हल्ल्याच्या व इतर प्रकरणात 3 लाखापर्यंत अर्थसहाय्य देण्यात आले आहे. तर अशा पद्धतीने जे काही महत्त्वाचे मंत्रिमंडळ निर्णय होते ते तुमच्यासमोर मी मांडलेले आहेत. या व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.